मायानं त्याच्या हातावरून टॉवेल काढून घेऊन स्वतःच्या हाताने केस पुसत म्हणाली, आणि हा वाघ वाघिणीची शिकार व्हायला स्वतःहून तयार असेल तर? तो तिला जवळ घेत बोलला आणि तिने डोळे मोठे केले. काय डोळ्यांनीच घायाळ करायचा इरादा आहे काय? त्यानं विचारलं. राज, हे नक्की तुम्हीच आहात ना? नाही ताप आलाय का बरं तुम्हाला? बरे आहात ना? माया त्याच्या गळ्याला हात लावून ताप चेक करत म्हणाली. तसा तो गोंधळला अचानक. अचानक असा विषय? काही समजत नव्हतं त्याला. म्हणजे असलं चावट बोलणं, मिश्किल हसू, एवढे रोमॅन्टिक तुम्ही असं वागतात यावर विश्वास बसत नाही म्हणून विचारलं. त्याच्या गालाला चिमटा पकडून हलवत माया म्हणाली, मॅडमजी, पुरुषालाही सांगायची गरज नसते, पण काही जण खूप लाजाळू असतात माझ्यासारखे. बदलावं लागतं बिचाऱ्या पुरुषांना बायकोच्या म्हणण्याप्रमाणे, नाहीतर घरात एंट्री कशी मिळेल? तो तिची चेष्टा करत बोलला तशी ती डोळे वटाळू लागली. बघितलं, हे असं आहे, डोळ्यांनीच गप्प होतो आम्ही बिचारे नवरे. तो चेहरा पाडून म्हणाला तशी ती अजूनच चिडली. ती राजला छातीवर मारायला लागली आणि त्याला अजून चिडवायला लागली. लव्ह you राज, ती पुटपुटली तसं त्यानेही लव्ह you to dear असं म्हणत डोळे मिटवले. काही वाहने काही वेळाने निघायची वेळ झाली. तयारी करून हॉटेलमधून बाहेर आले. तेवढ्यात समोर कुणाला तरी पाहून मायाचा चेहरा खुलला आणि ती पळतच त्या व्यक्तीकडे गेली आणि मिठीत शिरली. Oh my dear, after so long time, love you so much, how are you Maya? मायाला पाहून समोरची व्यक्ती मोठ्याने ओरडली तसे आजूबाजूचे लोक पाहू लागले. राज तर गाडीतून उतरून समोरचा नजारा पाहत होता. तोही अचंबित होऊन पाहत होता. मायाला एका तरुणीने उचलून घेतलं होतं आणि दोन्ही घट्ट मिठी मारून प्रेम व्यक्त करत होत्या. पाहताना वाटत होतं की या जिवलग मैत्रीण असतील. राज आज दुरून पाहून समाधानी होत होता. किती दिवसांनी मायाच्या चेहऱ्यावर असे आनंदी भाव पाहिले होते. ते पाहून तो सुखावला. कशी आहेस आणि इथे काय करते? माया तिच्या मैत्रिणीला म्हणाली. त्यावर मैत्रीण म्हणाली, अगं पागल, इथे काय करायला येतात? एकतर फिरायला किंवा हनीमूनसाठी. काहीही प्रश्न विचारतेस.
असं म्हणत आरोहीने मायाच्या डोक्यात एक चापट मारली आणि दोघं मोठमोठ्याने हसायला लागल्या. तेवढ्यात राजही तेथे आला. माया राजजवळ आलेला पाहून ओळख करून देत म्हणाली. तसं आरोहीने त्याच्यासमोर हात केला, पण राजने हात जोडून नमस्कार केला. तशी ती स्वइच्छेने हसली. ते पाहून मायाच्या डोक्यात आग गेली. ती काही बोलणार तेवढ्यात राजने तिच्या हाताला धरून थांबवलं. हॅलो मिस्टर राज, काय करतात आपण? इंजिनियर की डॉक्टर? नाही, let me guess, businessman, right? Thirty two म्हणजेच हाय प्रोफाईल असणारच. असं आरोही म्हणाली. सॉरी, पण मी एक शेतकरी आहे, राज शांतपणे म्हणाला. तसं तिच्या कपाळावर अनेक आढ्या पडल्या आणि ती मायाकडे गोंधळून पाहू लागली. पण मायाने त्याचा हात पकडला आणि होकारार्थी मान हलवली. हो, काय गं, विश्वास न ठेवण्यासारखं काय आहे? शेतकरी पण माणूसच आहे ना, आणि त्यालाही मन आहे. तोही तेवढंच प्रेम करू शकतो आपल्यावर, नाही का? रादर दॅन जास्त करतो असं म्हटलं तरी योग्य राहील, माया आरोहीला बघत म्हणाली. त्यावर आरोही म्हणाली, Yes, I completely understand, but Maya, this is not a fiction show. It's a real life, dear, and without money we are nothing in this world. Why don't you understand, Maya? Aarohi, please stop this topic here. I don't want to discuss on this topic anymore. यावर सर्वजण शांत झाले.